मराठा समाजाच्या आरक्षणाच्या अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर व्हावे या मागणीसाठी Manoj jharange Patil यांचे आमरण उपोषण चालू आहे. त्यामुळे त्यांची प्रकृती ढासळली आहे. दुसरीकडे सगे सोयरा कायदा करण्यासाठी सरकारची प्रक्रिया चालू आहे. या संदर्भात विशेष अधिवेशन बोलवण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहे. या प्रकरणासंदर्भात हरकती मागवण्याची प्रक्रिया सुरू असून आजपर्यंत तीस हजाराहून जास्त हरकती आल्या आहेत. हरकती मागवण्यासाठी अजून तीन दिवसाची मुदत बाकी आहे. यामुळे पन्नास हजारपेक्षा जास्त हरकती जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी या कायद्याला कडाडून विरोध केला असून आता सगे सोयरा कायदा करण्यासाठी वीस तारखेला विशेष अधिवेशन होणार आहे. सगे सोयरेच्या अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर व्हावे यासाठी Manoj jharange Patil यांचे आमरण उपोषण सुरू आहे. त्यानंतर सरकार गंभीर नसल्याचा आरोप बीडमधील आंदोलकांनी सरकारवर केला. यामुळे बीड बंदसह महाराष्ट्र बंदची हाक यावेळी देण्यात आली. आरोग्य सेवा वगळता सर्व सुविधा बंद राहणार. शाळा महाविद्यालय देखील बंद राहणार. ओबीसी समाजाकडून आमचे आंदोलन चिघळण्याचा प्रयत्न होईल. मराठा आंदोलकांना बदनाम करण्याचे षडयंत्र होईल. त्यामुळे पोलिसांनी बारकाईने लक्ष द्यावे अशी मागणी मराठा आंदोलकांनी केली. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.